आक्रमण करून आया बहिणीवर अन्याय अत्याचार करतात. हे परकी लोक येतात खरे, पण इथली रयत त्यांना विरोध का करत नाही? इथले लोक अन्यायाविरुद्ध पेटून का उठत नाही? इथले लोक त्यांचा प्रतिकार का करत नाही? शिवाजी महाराजांनी याचं चिंतन केलं, मनन केलं आणि विचार केला आणि मग लक्षात आलं, हे परकी लोक कुठून येतात? समुद्रातून. हे आमच्यावर हल्ला करतात आणि परत समुद्र मार्गाने ते पळून जातात. आम्ही त्यांचा पाठलाग करू शकत नाही. का? कारण की आमच्या धर्मग्रंथात आम्हाला असं सांगितलंय की समुद्रात 7 मैलापेक्षा जास्त प्रवास करायचा नाही. का? तर आम्हाला सिंधुबंदी आहे. शिवाजी महाराजांनी अंधश्रद्धा मोडून काढली आणि ठरवलं, त्या परकीय लोकांचा पाठलाग करायचा, त्यांना त्यांच्या घरात घुसून मारायचं. तेवढ्यात एखादा मावळा म्हणला का, नको नको महाराज, आपण त्यांना त्यांच्या घरात घुसून हाणलं, मारलं, रेटलं, ठेचलं तर त्यांच्या गावची माणसं आपल्या त्यांच्या गावच्या विषयी टांगू टांगू हाणतील. महाराज, आपण साधने सरळ त्यांचे आंदोलन करू, मोर्चा काढू, बहिष्कार टाकू. वातावरण कमी जास्त वाटलं तर समुद्राच्या काठावर बसून उपोषण करू, पण त्यांच्या काही नादी लागायचं नाही. असं काही झालं का हो? नाही. शिवाजी महाराजांनी स्वतःच आरमार उभा केलं. हिंदुस्थानामध्ये सम्राट चंद्रगुप्तानंतर स्वतःच पहिलं आरमार उभा करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. 12 डिसेंबर 1657 रोजी शिवाजी महाराजांनी पनवेल, कल्याण, भिवंडी येथे आरमाराचे कारखाने उभारायला सुरुवात केली. अवघ्या 1.5 वर्षात 300 मराठा आरमार उभा करून पश्चिम समुद्रात आपली हुकूमत गाजवली. ते अरब, इंग्रज, पोर्तुग, डच, सिद्दी, युरोपियन असे अनेक परकी लोक समुद्र मार्गाने भारतात येत. दौलता खान, मैनाथ भंडारी हे शिवाजी महाराजांचे खास आरमार प्रमुख. आणि शिवाजी महाराजांनी सांगितलं, दौलत खान, त्या परकी लोकांचा देश म्हणजे उंदराच्या काना एवढा आणि विड्याच्या पाना एवढा. नकाशामध्ये लवकरात लवकर सापडता सापडत नाही आणि ते आपल्याच मातीतून आपली जाण्यात जाण उडवतात. दौलत खान, तुम्ही करता काय? त्या परकी लोकांना असं ठेचा, असं मारा, असं लुटा, त्यांनी चुकून आपल्या देशाकडे वर डोळा करून पाहिलं पाहिजे. आणि दौलत खाननी तेच केलं. त्या परकी लोकांना असं ठेचलं, असं मारलं, असं लुटलं, असं धुतलं, असं कुटलं की संपूर्ण कोकण पट्टा अजिंक्य केला. इथल्या समुद्रावर राज्य फक्त आणि फक्त छत्रपतींचं स्वराज्य बनलं.
वीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.